बघा, काल बैठक झाली, त्या बैठकीमध्ये अ, दोन्ही उपमुख्यमंत्री होते, अ, इतर मंत्री होते, भुजबळ साहेब होते, सर्वजण होते आणि त्यामध्ये चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली ओबीसी समाजाच्या नेत्यांच्या बरोबर. आणि मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसीवर अन्याय होणार नाही ही भर सरकारची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे. आणि त्याप्रमाणे काही विषय काल सुटले, काही विषय जे आहेत ते अ, सर्वपक्षीय बैठक होईल पहिल्या आठवड्यामध्ये विधानसभेच्या अधिवेशनात आणि मार्ग निघेल. दोन्ही समाजाला, दोन्ही समाजामध्ये कुठेही महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण होऊ नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आणि सर्व गुण्यागोविंदाने या ठिकाणी सर्वांनाच न्याय मिळावा अशी भूमिका सरकारची आहे. त्यामुळे सरकार सकारात्मक आहे आणि याच्यातून चांगला निर्णय होईल.
अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले.
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है.
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ.
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.